नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. आत्ताच्या घडीची सर्वात मोठी बातमी, मुंबईच्या आंदोलनात दगाफटका होण्याची शक्यता आहे. सरकारची एक टीम यासाठीच कामाला लागली आहे. सरकारच्या मंत्र्यांची जिथे बैठक झाली तिथूनच माझ्याकडे खबर आली. जरांगे पाटलांचा खळबळजनक खुलासाने फडणवीसांची झाली मोठी गोची. काय आहे बातमी, सविस्तर जाणून घेऊयात. दरम्यान अंतरवाली ते मुंबई यांना थोडी जरी जागा मिळाली तरी सरकारची एक टीम आपल्या आंदोलनाला नक्कीच धक्का लावेल, म्हणून सतर्क रहा. सरकारने आधीच आपल्याकडे मंत्री पाठवून त्यांचे निर्णय लादण्याचा प्रयत्न केला होता, पण आपण तिथेही त्यांना जुमानलो नाही, म्हणून सरकारने आंदोलनाच्या विरुद्ध एक टीम ॲक्टिव्ह केलेली आहे, असा खळबळजनक आरोप जरांगे पाटलांनी सरकारवर करून राज्यात खळबळ उडवून दिलेली आहे. रात्री 2 ते 3 वाजेपर्यंत बैठकी होत आहे सरकारच्या, त्यात हे आंदोलन मुंबईत पोहोचण्याआधीच कसं उलटून लावायचं यासाठी रात्रभर बैठका घेऊन सूत्र आखली जात आहे. त्यामुळे मराठा कार्यकर्त्यांकडून देखील जरांगे पाटलांना संरक्षण देण्यासाठी हालचाली वाढल्या आहे. तसेच जरांगे पाटलांमुळेच मराठा आरक्षणाचा मुद्दा हा अंतिम टप्प्याला आला. सरकारने आधी साम दाम दंडभेदचा उपाय राबवून बघितला, पण जरांगे पाटील त्यांच्याही पुढचे निघाले. थेट समाजाला सांगताना जरांगे पाटील म्हणाले की तुमच्याकडून काही चूक होणार नाही याची खबरदारी देखील तुम्हालाच घ्यायची आहे. आपल्याला कुणावरही अन्याय न करता सरळ मार्गाने आंदोलन करून आरक्षण घ्यायचं आहे. त्यामुळे सरकारकडे आता जरांगे पाटलांचे आंदोलन कसे चिघळवायचे हा मार्गच बंद झाला. त्यामुळे सरकारने एक टीम तयार केली व त्यात रात्रभर काय योजना आमच्या विरोधात आखण्यात आल्या त्या सर्व मला माहिती आहे, माझ्यापर्यंत पोहोचल्या देखील आहे, असे बोलून जरांगे पाटलांनी सरकारचे सर्व षडयंत्र बाहेर काढून टाकलेले आहे. तर मित्रांनो, जरांगे पाटलांच्या मुंबईत आंदोलन रोखण्यासाठी सरकारने तयार केलेली एक टीम, यावरून तुम्हाला काय वाटतं? सरकार आरक्षण देण्याच्या मनसुबेत नाही की यावेळी जरांगे पाटलांपुढे सरकार नक्कीच झुकणार की नाही, याबद्दल तुमचे अनमोल मत नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. तुर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.